मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये घरातील सर्वजण मिळून ट्रूथ आणि डेअर हा खेळ खेळत असतात. त्याचवेळी आता Arjun हा अस्मिताला ती बॉटल फिरवायला सांगतो. तेव्हा अस्मिता बॉटल फिरवते खरं, पण इकडे Arjun मनातल्या मनात विचार करू लागतो, ही बॉटल Priya वरच थांबली गेली पाहिजे असं म्हणून तो आता त्या बॉटलकडे पाहतच राहतो. सर्वांना आता उत्सुकता असतेच की नक्की कुणाजवळ जाऊन ती बॉटल थांबते ते. तेव्हा Priya मात्र आता हसत असते. त्याचवेळी आता प्रि नेमकी Priya जवळ जाऊन ती बॉटल थांबते. तेव्हा Arjun ला खूपच आनंद होतो. त्यावेळी रविराज विचारतो की तुला ट्रूथ ट्रूथ हवंय की डेअर हवंय? मग आता ती क्षणाचाही विचार न करता लगेच ट्रूथ असं म्हणते. मग आता Arjun तिला प्रश्न विचारणार असतो. त्यावेळी Arjun आता तिला म्हणतो की माझा प्रश्न खूप सिंपल आहे. बघ, जेव्हा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा तन्वी खूपच छोटी होती आणि मग नंतर ती मोठी झाली, डायरेक्ट सिनियरच्या घरी गेली आणि तू सिनियरला तेव्हा कसं कन्व्हिन्स केलं की तू त्याची तन्वी आहे? आता Arjun ने असा प्रश्न विचारल्यानंतर Priya जरा घाबरतेच. घरातील सर्वजण आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागतात की हा कुठे काय प्रश्न असतो का? Priya आता मनातल्या मनात विचार करू लागते, या Arjun ला माझ्याकडून नेमकं काय जाणून घ्यायचं असेल. तेव्हा ती जरा घाबरतेच. मग नंतर आता पूर्ण आजी विचारतात, काय रे Arjun, हा कुठे प्रश्न झाला का? तेव्हा Arjun म्हणतो की असं नाहीये पूर्ण आजी. त्याचवेळी आता चैतन्य म्हणतो की या गेममध्ये असेच प्रश्न डिस्कस केले जातात जे आपल्याला माहीत नसतात ना ते. तेव्हा या डिस्कस करण्यासारखं तरी काय आहे असं Priya आता विचारू लागते. तेव्हा Arjun आता लगेच Priya कडे पाहतो. मग आता Priya बोलू लागते की मी माझ्या बाबांना माझ्या लहानपणीचे फोटो दाखवले, त्याचबरोबर माझ्या लहानपणीच्या काही गोष्टी सांगितल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे लॉकेट, हे लॉकेटसुद्धा मी दाखवले बाबांना. तेव्हा Saylee आता त्या लॉकेटकडे पाहतच राहते. मग नंतर आता Priya म्हणते, सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणजे माझा आणि माझ्या बाबांचा बॉन्ड, जो फक्त एका मुलीमध्ये आणि तिच्या बापामध्ये असू शकतो. त्यामुळे बाबांना ज्या क्षणी मी पाहिलं, त्यांनी मला पाहिलं, तेव्हाच आम्हा दोघांना वेगळीच जाणीव झाली. त्यांनाही समजलं की मीच त्यांची तन्वी आहे म्हणून. तेव्हा ती हो ना बाबा असं विचारते. रविराज हो असं म्हणतो. त्यावेळी Priya लगेच रविराजजवळ जाते आणि अगदी लाडानेच त्याच्याजवळ बसते. रविराज तिला आपल्याजवळ घेतो. सर्वजण बापलेकीचं प्रेम पाहतात. मग Arjun ला समजलेलं असतं हे सगळं काही खोटं आहे. त्यापुढे Arjun विचारतो, आणखी कुठले पुरावे दाखवले होते सांग बरं. तेव्हा Saylee आता Arjun कडे जरा रागात पाहते की हे उगीच नको तो विषय का उकरून काढतायत. तेव्हा Priya आता इकडे म्हणते, आणखी काय मी प्रूफ दाखवणार होते? अरे अजून कोणते आहेत का माझ्याकडे प्रूफ?
मग आता अस्मिता म्हणते, जाऊ देत, कशाला रे Arjun तू तिला उगीच त्रास देत असतोस. तू काय आता तिला कोर्टात उभं करून सतत प्रश्नांचा भाडीमार करणार आहेस का? तन्वी तू पुढे ये, तुझी टर्न आहे, तू बॉटल फिरव, चल बरं. तेव्हा आता Priya हसतच लगेच पुढे जाते आणि तिचे तिच्या जागेवर बसते, कारण तिला ती बाटली फिरवायची असते. मग पुढे आता लगेच चैतन्य अर्जुनला इशारा करतो आणि मेसेज करतो की Priya किती हुशार आहे बघ, कारण ती त्या जन्मखुणेबद्दल काहीच बोलली नाही. इकडून Arjun मेसेजचा रिप्लाय देतो, हो पण पुढे काय करायचं? तेव्हा चैतन्य म्हणतो, बाटलीचं तोंड पुन्हा तिच्याकडेच आलं पाहिजे असं काहीतरी कर. तेव्हा Arjun आता रिप्लाय देऊन हो असं म्हणतो. तर पुढे आता Priya ही बॉटल फिरवणार असते, तेवढ्यातच Arjun आता पुढे येतो, तिच्या हातातून ती बॉटल घेतो आणि अगदी प्रेमानेच म्हणतो, मी फिरवली तर चालेल का? प्रियाला एवढंच हवं असतं. मग आता ती लाडातच हो असं म्हणते. तेव्हा आता Arjun ही बॉटल फिरवतो. सर्वजण लक्ष देऊनच असतात, नक्की ती कोणाजवळ जाऊन बॉटल थांबते ते. मग आता नेमकी चैतन्य आणि त्याचबरोबर Priya या दोघांच्या मधोमध जाऊन ती बॉटल थांबते. आता चैतन्य हुशारीने लगेच एक पाय वर घेतो. त्यावेळी सर्वजण म्हणतात की मध्येच बॉटल थांबली आहे. Arjun जरा ती बॉटल प्रियाकडे करतो, प्रियाचं लक्ष नसताना. बरोबर हे Saylee पाहते, बाकी कुणीच पाहत नाही. मग आता Arjun म्हणतो, नाही, तन्वीकडेच पुन्हा बॉटल आली आहे. तेव्हा सर्वजण तन्वी तन्वी असं म्हणून ओरडतात. त्याचवेळी आता Arjun म्हणतो की तन्वी बघ आता तुझ्याकडेच आली आहे पुन्हा ती बॉटल. त्यानंतर आता Arjun हा मनातल्या मनात विचार करत असतो की आता ट्रूथ झाले म्हटल्यावर हिला डेअर हे ऑप्शन द्यायला हवं. मग आता Arjun त्याबद्दल सर्वांना सांगतो की आता तन्वीचं ट्रूथ झालंय, आता आपण डेअर हा ऑप्शन देऊयात. चैतन्य त्याला खुणावतो. मग आता Arjun म्हणतो की स्टेप आहेत काही आणि त्या तुला कराव्या लागतील. मग आता Priya मनातल्या मनात विचार करू लागते, Arjun मला प्रपोज करतो की काय, या विचाराने आता ती खूपच खुश होते. मग आता सर्वजण अर्जुनकडे पाहू लागतात. अर्जुनला नक्की काय करायचंय हे कुणाला काही समजत नसतं. चैतन्य आणि त्याच्या दोघांच्याही इशारे चाललेले असतात, खानाखुणा एकमेकांना करत असतात. तेव्हा Arjun आता चैतन्याला अलर्ट राहायला सांगतो. पुढे आता Priya मनातल्या मनात विचार करू लागते, आता Arjun म्हणतोय स्टेप करायच्यात म्हटल्यावर तो मला काय आता प्रपोज करतो की काय.
त्यावेळी आता ती मनातून खूपच खुश होते. Arjun म्हणतो, चालेल ना तन्वी, बघ मी करेल तसं तुला करावं लागेल हा. त्यावेळी ठीक आहे असं आता तन्वी म्हणते. आता सर्वजण उत्सुक असतात नक्की Arjun हिला आता काय करायला सांगतोय ते पाहण्यासाठी. Saylee ला तर काही समजतच नसतं Arjun चं नक्की काय चाललं आहे. चैतन्याला करणाऱ्या खानाखुणा ती बरोबर ओळखत असते, परंतु आता पुढे त्यांचं नक्की त्याबद्दल खानाखुणा चालल्या आहे हे तिला काही समजत नाही, उमजत नाही, म्हणून ती जास्त लक्ष देत नाही. त्यानंतर Arjun आता तिला विविध स्टेप आता करायला सांगत असतो. उभा राहतो, गाल फुगवायला सांगतो, योगासनं करतो. त्याचबरोबर नंतर तो पुन्हा खाली बसतो. Arjun जसं करेल तसं Priya आता करत असते. घरातील सर्वजण मात्र हसत असतात, कारण Arjun आता खूपच गमतीने, हुशारीने आणि खूप मोठा प्लॅन करून आता Priya चं सत्य सर्वांसमोर आणणार असतो. कारण त्याच्या मनात हेच असतं की Priya च्या पायावर तुळशीपत्र आहे की नाही, हाच विचार करत करत तो सगळ्या स्टेप अगदी छान प्रकारे Priya कडून करून घेत असतो. मग आता दोघेही खाली बसल्यानंतर Arjun आता पद्मासन घालतो. त्यावेळी आता Priya लगेच पद्मासन घालते. आता पूर्णपणे ती Arjun मध्येच रंगून गेली असल्यामुळे आणि Arjun जसं करतोय तसंच करत असल्यामुळे तिच्या आता लक्षातसुद्धा येत नसतं आपण नक्की काय करतोय, Arjun आपल्याला काय करायला सांगतोय, आपल्याला याचा खूप मोठा तोटा होणार आहे हे तिच्या लक्षातच येत नाही. त्यानंतर Arjun आता चैतन्याला लगेच खुणावतो. मग Arjun आता नेमका उजवा पाय वर ठेवतो, पद्मासन घालतो. तेव्हा Priya सुद्धा सेम तशीच करते. मग चैतन्याचं अगदी बारीक लक्ष असतंच की तिच्या पायाकडे जन्मखूण आहे की नाही हे पाहणं खरं तर त्याचं काम असतं. मग आता चैतन्य हा तिच्या उजव्या पायाकडे पाहतो तर तिच्या पायावर जन्मखूण नसते हे पाहताच आता चैतन्याला खूप मोठा धक्का बसतो. तो Arjun कडे पाहतो आणि नकारार्थी मान हलवतो. Arjun ला देखील खूप मोठा शॉक बसतो. घरातील सर्वजण मात्र हसत असतात की या दोघांचे काय कॉमेडी जोक चालले आहेत ते पाहून. मग आता Priya ला समजतं की आपल्या पायावर जन्मखूण तर नाही आहे. या विचाराने आता ती प्रचंड घाबरते. तिला काय बोलावं हे सुचत नाही. ती पूर्णपणे गांगरून जाते, घाबरते आणि पटकन आपला उजवा पाय हा खाली घेते. त्याचवेळी आता Arjun आणि चैतन्याला समजतं की हिची चोरी पकडली म्हणून ही कशी करतीये. हाच विचार करत करत आता दोघेही एकमेकांकडे पाहतात. Arjun म्हणतो ही चिटिंग आहे हा. आता Priya म्हणते की असाच राहू दे.
तेव्हा आता अगं तू पद्मासन घातलं होतं, अर्जुनने सुद्धा पद्मासन घातले, असं का करतेस असं आता कल्पना तिला विचारते. चैतन्य मात्र तिच्या त्या भेदरलेल्या चेहऱ्याकडे पाहतच राहतो आणि Arjun देखील, कारण त्या दोघांना खूप मोठा पुरावा आता सापडलेला असतो की तिच्या पायावर जन्मखूण ही नाहीच आहे. त्यानंतर Arjun सारखा सारखा फोर्स करत असतो की तिने पूर्ण केलेलं नाही आहे ते डेअर. मग आता तिला पुन्हा ती मांडी घालायला सांगा, पद्मासन घालायला सांगा, असा सारखा सारखा तो फोर्स करत असतो. त्याचवेळी आता रविराज म्हणतो तिने डेअर पूर्ण केलं आहे. ती म्हणते की माझा घोटा दुखतोय कल्पना मामी. मग आता कल्पना ठीक आहे असं म्हणते. तेव्हा Arjun सारखा फोर्स करत असल्यामुळे चैतन्य त्याच्याकडे पाहतो आणि गप्प बसायला सांगतो. की Arjun आता एकदम शांत बसतो. त्यानंतर चैतन्य पुन्हा खुणावतो की तू मोबाईलमध्ये पहा. तेव्हा चैतन्य हा लगेच मेसेज करून सांगतो की मी Priya च्या पायावर पाहिलंय, तिच्या पायावर अशी कोणतीही जन्मखूण नाहीच आहे. आता Arjun हा मेसेज वाचतो आणि त्याला प्रचंड धक्का बसतो. त्याचवेळी आता मनातल्या मनात Arjun हा म्हणतो की आता तुझा गेम खल्लास झाला, गेम संपला तुझा, मीच तन्वी किल्लेदार, सॉरी मीच तन्वी किल्लेदार नाही Priya मधुकर, असं म्हणून तो अगदी रागातच तिच्याकडे पाहत राहतो. तर प्रताप म्हणतो आता चला ती बॉटल फिरवा. मग आता Arjun पुन्हा ती बॉटल फिरवतो. तेव्हा आता सर्वजण अगदी छान प्रकारे तो खेळ खेळतात. आता त्यानंतर भरपूर वेळ सर्वजण तो खेळ खेळतात. तेव्हा प्रतापच आता सर्वांना म्हणतो आणि एवढा वेळ तो खेळ खेळलाय ना, अजून रात्रभर खेळत बसलो तरीही आपल्याला कमीच पडेल, त्यामुळे आता लवकर उठायचंय, आता झोपून घ्या बरं. तेव्हा कल्पना म्हणते Arjun तुझ्या या खेळामुळे खरंच सर्वांना खूप मज्जा आली अरे. तेव्हा सर्वजण आता पुन्हा एकदा अर्जुनवर हसतात. अस्मिता म्हणते चल पूर्ण आजी मी तुला रूममध्ये सोडते, नाहीतर सर्वजण पुन्हा प्रश्न विचारून विचारून भांबावून सोडतील. तेव्हा सर्वजण तिच्यावर हसतात. पुढे आता कल्पना म्हणते Arjun तुझ्या या खेळामुळे खरंच खूप गंमत आली, खूप मजा केली आपण. Arjun म्हणतो हो मम्मा मलाही खूप मजा आली आणि माझं मिशन सक्सेसफुलसुद्धा झालंय. त्यावेळी आता सर्वजण त्याच्याकडे आश्चर्याने पाहतात की नक्की कसलं मिशन आणि कसलं काय, याला नक्की काय बोलायचंय. Priya जरा घाबरतेच. मग आता रविराज विचारतोच काय रे Arjun कसलं मिशन सक्सेसफुल झालं? हा Arjun म्हणतो की सगळ्यांना हसवण्याचं, सगळ्यांचा मूड चेंज करण्याचं मिशन होतं माझं कालपासून. तेव्हा आता Saylee म्हणते रविराज काका यांना असं झालं होतं की कधी एकदा तो खेळ खेळेल म्हणून, आणि अगदी मनसोक्त हा खेळ ते खेळलेसुद्धा आहेत. तेव्हा आता रविराज हो असं म्हणतो. त्यानंतर सर्वजण आपापल्या रूममध्ये आता झोपण्यासाठी जातात.
काही वेळानंतर Priya मागे थांबते. Arjun आता तेथे सगळी आवराआवर करत असतो आणि चैतन्य देखील त्याच्यासोबत असतो. नंतर Priya आता अर्जुनला म्हणते की Arjun खूप छान झाला हा गेम. Arjun म्हणतो मलाही खूप मज्जा आली. त्यावेळी आता तू कुठलंही मला डेअर करायला दिलं असतं ना तरीही मी केलं असतं, असं ती आता अर्जुनला पुन्हा म्हणते. Arjun म्हणतो की पुढच्या वेळी असं डेअर देईन ना ते फक्त तुलाच देईल आणि तुला खूप आवडेल. तेव्हा बाय Arjun, गुड नाईट असं ती आता खूप लाडात येऊनच म्हणते. Arjun देखील तिला बाय असं म्हणतो. मग Priya तेथून जाणार असते. चैतन्य म्हणतो गुड नाईट स्वीट ड्रीम. त्यावेळी आता Priya जरा तोंड वाकडं करून म्हणते हो गुड नाईट स्वीट ड्रीम असं म्हणून ती आता तेथून जाते. त्यानंतर Arjun हातात असणारी चटई खाली टाकतो आणि चैतन्यला विचारतो की तू खरंच पाहिलंय ना तिच्या उजव्या तळपायावर अजिबात ती जन्मखूण नाही येते? तेव्हा एक हजार एक टक्के मी पाहिलं आहे की तिच्या पायावर जन्मखूण नाही आहे. तेव्हा ग्रेट वर्क चैतन्य असा आता Arjun म्हणतो आणि पुढे म्हणतो की कसं आहे ना मिसेस Saylee अजिबात माझ्यावर विश्वास ठेवणार नाही, त्यामुळे त्यांना काही सांगायलाच नको. चैतन्य म्हणतो कसं आहे ना Arjun, अरे बघ जेव्हा Saylee वहिनीने अलिबागला आपल्या प्रतिमा आत्यांना पाहिलं होतं तेव्हा त्या जीव तोडून सांगत होत्या की मी प्रतिमा आत्यांना पाहिले अलिबागमध्ये, तरीही तू विश्वास ठेवला होता का? तेव्हा Arjun म्हणतो नव्हता ठेवला. मग चैतन्य म्हणतो फिट अँड फाट. त्यावेळी आता Arjun म्हणतो व्हेरी फनी असं म्हणून तो तोंड वाकडं करतो. त्याचवेळी पुढे आता Arjun म्हणतो काय करावं ना कळतच नाही, खरंच आता या मिसेस Saylee या Priyaचा खोटारडेपणा कसं सांगावं कळत नाही, कारण आता जर मी त्यांना सांगायला गेलो ना तर त्या मला लगेच म्हणतील की तुम्हाला ढगात ससे दिसतात. त्यावेळी आता चैतन्य म्हणतो काय काय Arjun काय म्हणालास? त्यावेळी आता आपल्या मनात जे चालू असतं ना ते आपल्याला समोर दिसतं असं त्या मला म्हणतील. तेव्हा ते नंतर नंतरचं काय म्हणाला ढगाचं, तेव्हा अरे त्या म्हणतात नेहमी ढगात ससे दिसतात तुम्हाला. तेव्हा आता चैतन्य हसतो आणि म्हणतो वा Arjun वा, काय सॉलिड बोललास रे तू, बायकोकडून तू खूपच मराठी शिकायला लागला आहेस, गुड Arjun गुड. त्यानंतर Arjun सिरियस होतो आणि म्हणतो चैतन्य गमती जमती बस झाल्या, मी सिरियस आहे खूप, कारण ही वेळ आता ती नाही आहे. अरे मला आता सर्वांना दाखवून द्यायचं आहे की ही Priya आहे ना ती फ्रॉड आहे, ती आपली तन्वी नाही आहे. हे सगळं सत्य बाहेर आणण्यासाठी आपल्याला खूप मोठा प्लॅन करावा लागेल Arjun आता म्हणत असतो. तेव्हा चैतन्य म्हणतो हो आपण करूयात प्लॅन. त्यानंतर आता Saylee आणि प्रतिमा या दोघीही रूममध्ये येतात. तेव्हा Saylee आता प्रतिमा आत्यांना विचारते की तुम्हाला हा ट्रूथ आणि डेअरचा खेळ आवडला का? तेव्हा प्रतिमा हो असं म्हणते. मग नंतर Saylee म्हणते तुम्ही थकला असाल ना, आता आराम करा जरा.
तेव्हा तुम्हाला काही हवं आहे का असंही Saylee विचारते. तेव्हा आता ती फक्त इशारा करून सांगत असते की काय हवं आहे आणि काय नाही. मग आता तिला चटई हवी असते तर ती सारखी इशारा त्या चटईकडे करते. ॲक्च्युली Sayleeला समजलेलं असतं, परंतु Saylee आता मुद्दामच न समजल्याचं नाटक करते आणि म्हणते बोला ना तुम्हाला काय हवंय. मग प्रतिमा आता चटई असा शब्द म्हणते. त्यावेळी आता Sayleeला आनंद होतो. ती लगेच प्रतिमाला चटई देते आणि म्हणते प्रतिमा आत्या कसं आहे ना, असा एक एक शब्द तुम्ही जरी बोलला ना तरीही तुमच्या बोलण्यामध्ये खूप सुधारणा होईल आणि प्रगती होईल, तुम्हाला जास्त बोलता येईल, अजून तुम्ही बोलाल ना असं शब्द. मग आता प्रतिमा हो असं म्हणते. काही वेळातच आता Saylee म्हणते अहो तुमच्या गोळ्यांची सुद्धा वेळ झाली आहे, खरं तर Priyaसुद्धा अजून आली नाही आहे, मी देऊ तुम्हाला गोळ्या, चालेल तुम्हाला? तेव्हा आता प्रतिमा हो असं म्हणते. Saylee आता गोळ्या देणार असते तेवढ्यातच धावत पळत Priya तेथे येते. Sayleeच्या हातातून त्या गोळ्या ओढून घेते आणि म्हणते की तुला काय गरज होती त्या आईला गोळ्या देण्याची, मी होते ना इथे, आणि सारखं सारखं पुढे पुढे करून तू दमत नाहीस का गं? त्यावेळी आता Saylee म्हणते Priya ही काही पद्धत नाही आहे, त्यांच्या गोळ्यांची वेळ झाली म्हणूनच मी द्यायला गेले होते. पुढे आता Priya खूपच बोलू लागते, काय तुझ्याच डोक्यात फक्त मेंदू आहे हे तू सर्वांना दाखवतीयस का? अगोदर माझ्या घरच्यांना जाळ्यात ओढलंस तर ओढलंस, परंतु आता माझ्या आईलासुद्धा तू ओढण्याचा प्रयत्न करतीये. मग आता एक गोळी देण्यावरून तू कुठे कुठे पोहोचलीस ग Priya, असं रागातच Saylee तिला म्हणते. तेव्हा तुझी ही नाटकं अगोदर बंद कर, Priya उद्धटपणानेच म्हणते. आता प्रतिमाला Priyaचा खूप राग आलेला असतो. पुढे Priya आता म्हणत असते की माझ्या आईवर तुझं खूप प्रेम आहे, सारखं पुढं पुढं करतेस ना, हे करण्याचं अगोदर तू बंद कर, कारण तिची काळजी घेण्यासाठी तिची मुलगी समर्थ आहे. तर हेच सतत दाखवून द्यायचं असतं की Priyaला अजिबात तिच्या आईची काळजी नाही आहे आणि तुलाच जास्त आहे. Saylee म्हणते जर तुला तुझ्या आईची जास्त काळजी असती ना तर तू असे सतत वाद उकरून काढलेच नसते. जाऊ दे, तुझ्याशी बोलणं म्हणजे पालथ्या घड्यावर पाणी, असं म्हणून Saylee आता तेथून जायला निघते आणि पुन्हा म्हणते की जबाबदारी घेतली ना ती नीट पार पाड, कारण प्रश्न तुझ्या आईच्या तब्येतीचा आहे, असं म्हणून ती आता तेथून जाते. त्याचवेळी आता Priya ही मनातल्या मनात विचार करू लागते, या Sayleeने गोळ्या बदललेल्या पाहिल्या तर नसतील ना, नसतील पाहिल्या मला असं वाटतंय, असं म्हणून ती आता एकदम शांत होते आणि प्रतिमाला गोळ्या देते. गोळ्या घेतल्यानंतर Priya पुन्हा म्हणू लागते की आई तू पाहिलं ना ती Saylee कशी आहे ते, ती कशी आहे ना ते फक्त मला माहीत आहे. अगं लहानपणापासून आम्ही दोघीही एकत्र वाढलो ना. कसं आहे ना, मला माझी आई पुन्हा भेटली ना म्हणून तिच्या खूप पोटात दुखतंय, पण तू तुझ्या मुलीला करेक्ट ओळखलं असणार आहेस. त्यानंतर Priya आता हक्क दाखवत म्हणते की तुला माहिती आहे ना आई, वर खरं प्रेम फक्त मी करते, ती Saylee नाही. आता प्रतिमा तिचा एकही शब्द ऐकून घेत नाही. ती स्वतः आता खाली चटई टाकते आणि तेथे झोपून घेते. मग आता Priya ला जरा रागच येतो. ती मनातल्या मनात रागात प्रतिमाकडे पाहत म्हणते, या बाईची वाचा गेली तेव्हा कानसुद्धा गेले की काय, ही एकही शब्द माझा ऐकून घेत नाही. तिच्या उरलेल्या मेंदूमध्ये फक्त आणि फक्त Sayleeच भरलेली आहे. रागातच प्रतिमाकडे पाहत असते. तर दुसरीकडे Arjun रूममध्ये असतो. तो म्हणतो की चैतन्याने पाहिलं आहे Priya च्या पायावरती जन्मखूण नाहीये, परंतु घरच्यांना हे कसं पटवून द्यायचं आणि मेन म्हणजे मिसेस Sayleeंना तरी कसं पटेल की तिच्या पायावर जन्मखूण नाहीये ती. तेवढ्यातच Saylee तेथे येते आणि म्हणते की काय हो, झोपला नाहीत अजून तुम्ही? तेव्हा Arjun जरा गडबडतो आणि म्हणतो महत्त्वाच्या केसवर मी काम करतोय. तेव्हा Saylee म्हणते मला माहिती आहे तुमची कोणती महत्त्वाची केस आहे ते. अहो Priya कशी तन्वी नाहीये हेच सिद्ध करण्याची केस ना. अहो आता जेव्हा मी प्रतिमात्यांच्या रूममध्ये गेले होते ना तेव्हा Priya माझ्याशी भांडली, कारण मी प्रतिमात्यांना गोळ्या देत होते ना म्हणून तिला ते अजिबात आवडलेलं नाही. तिला तिच्या आईचं सगळं काही करायचं आहे. हो, तिला तिच्या आईची काळजी घ्यावीशी वाटते. तुम्ही तन्वीच्या वागण्याचा उगीच निगेटिव्ह अर्थ घेताय. मग आता Arjun म्हणतो मी तन्वीचा विचार करतच नाहीये, मी दुसऱ्या एका कॉम्प्लिकेटेड केसवर काम करतोय जी मला जिंकायचीच आहे, पण त्यासाठीचे पुरावे मी मिळवणारच. तुम्ही झोपा, मी माझं काम करतो. म्हणून तो आता तन्वीचाच विचार करू लागतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Arjun Priya च्या रूममध्ये जातो. स्वतः गुडघ्यावर बसत तिला म्हणतो की मी हे तुझ्यासाठी आणलं आहे. म्हणून त्याने तिच्यासाठी उजव्या पायात नेमकं घालण्यासाठी अँकलेट आणलेलं असतं. तेव्हा ती आता खूपच खुश होते आणि लगेच उजवा पाय पुढे करते. Arjun ते अँकलेट तिला दाखवतो आणि म्हणतो हे तुला अडकवण्यासाठी. ती विचारते काय? मग आता तो म्हणतो तुझ्या पायात घालण्यासाठी, तू पाय पुढे कर. तेव्हा ती आता पाय पुढे करते. Arjun आता तिच्या पायाकडे पाहतच राहतो, त्याला धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.